जबरदस्त प्रयत्न या ठिकाणी होतोय, मात्र सुंदर असा या ठिकाणी तिची राईड.
आठवीच्या संघाने दहावी क सोबत आणि अतिशय
आठवी शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय ज्युनियर कॉलेज प्लस टू व्यवसाय अभ्यासक्रमाच्या वार्षिक शालेय क्रीडा स्पर्धेचा सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी औचित्य साधून अंतिम सामने या ठिकाणी आपण खेळवतो आहे. माध्यमिक विभागाच्या मुलींचा कबड्डीचा सामना या क्रीडांगणामध्ये संपन्न होतोय. अर्थात या सामन्यासाठी पंच म्हणून राज्यस्तरीय पंच सावंत सर व गिरीसर भूमिका पाहतायत आणि या ठिकाणी या सामन्याची नाणेफेक सारंग सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते. पाहूया नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने लागतोय. आणि तुम्हीही तितकीच त्यांना दाद दिली. या दोन्ही संघांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. या ठिकाणी माध्यमिक विभागाच्या मुलींच्या कबड्डीच्या अंतिम सामन्याचा नाणेफेक झालेला आहे. पाहूया या मुलींच्या संघाने या ठिकाणी नाणेफेक जिंकलेले आहे आणि त्यांनी मैदान घेतलेलं आहे. पाहूया. कबड्डी हा खेळ उत्कृष्ट चढायचा आहे, उत्कृष्ट बचावाचा आहे, तितक्या स्टॅमिनाचा आहे, ताकदीचा आहे आणि महाराष्ट्रातील तांबड्या मातीतील हा रांगडा खेळ या ठिकाणी अंतिम सामना आपण पाहतोय. अर्थात तो दहावी क आणि आठवी अ या दोन तुल्यबळ संघांदरम्यान खेळवला जातोय. या पण या सामन्यासाठी पंच म्हणून राज्यस्तरीय पंच सावंत सर आणि जाधव सर. अर्थात तो मुलींचा हा सामना आहे दहावी क विरुद्ध आठवी अ. या ठिकाणी दहावी अ चा रायडर यशस्वी ठरलेला आहे. पुन्हा एकदा ऋतुजा गायकवाड आठवी अ कडनं पण तितकाच उत्कृष्ट बचाव दहावी क च्या खेळाडूंकडनं झालेला आहे.
दहावी एक गुण.
मुलींचा हा कबड्डीचा अंतिम सामन्याचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय. गायत केतकी या ठिकाणी दहावी क कडनं राईड करते. पाहूया आपल्या संघासाठी काय करते. मला वाटतं तिची राईड यशस्वी ठरलेली आहे आणि दहावी क चा वर्ग पुन्हा एकदा एक गुण मिळवण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. जबरदस्त अशी पकड या ठिकाणी दहावी क च्या खेळाडूंनी केलेली आहे आणि काही करून ही ट्रॉफी आपण जिंकणार आहे.
या ठिकाणी या फायनलच्या सामन्यासाठी व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, तुम्हा सगळं सर्व विद्यार्थ्यांना सुंदर अशा ट्रॉफी देऊन आपण सन्मानित करणार आहोत, तुमचं कौतुक करणार आहोत, अभिनंदन करणार आहोत. आणि अर्थातच त्या ट्रॉफ्या ज्या दानशूर व्यक्तिमत्वांकडून आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत ते खारेपाटणमधले सामाजिक कार्यकर्ते सुजितजी गुरव त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवण्यात येतील. जबरदस्त असा बचाव दहावी क कडनं करण्यात आलेला आहे. सुंदर असा कबड्डीचा अंतिम थरार या ठिकाणी आपण या मैदानामध्ये अनुभवतो आहे. आठवी अ ची परिस्थिती थोडीशी नाजूक झालेली आहे. या ठिकाणी नऊ आणि झिरो अशी परिस्थिती आहे. दहावी क नऊ पॉईंटने आघाडीवर आहे, मात्र आठवी अ च्या संघाला अद्याप एकही गुण घेता घेण्यामध्ये यश मिळालेलं नाहीये. मात्र कोणताही खेळ असो, शेवटची पंचांची शिट्टी वाजेपर्यंत त्याचा निकाल अंदाज लावता येत नाही. हा कबड्डीचा खेळ आहे. हा थरार आपण अंतिम रुजुया गायकवाडची अतिशय सुंदर राईड करण्याचा प्रयत्न ती करते. पाहूया आपल्या संघासाठी जबरदस्त प्रयत्न या ठिकाणी होतोय. मात्र सुंदर असा या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीनं आपल्यातलं रायडरचं कौशल्य या ठिकाणी तिनं दाखवलेलं आहे. आणि मला वाटतं पंचांनी तीन पॉईंट तीन गुण तीन गडी टिपण्यामध्ये ती यशस्वी ठरलेली आहे. अतिशय सुंदर अशी राईड ऋतुजाची म्हणावी लागेल. यानंतर पुढील समालोचन माझे मित्र अजयजी गोरसाळे सर.
इयत्ता दहावी ब ची खेळाडू, दहावी क सॉरी दीक्षा आपल्या संघासाठी योगदान देत असताना पुन्हा एकदा आठवी अ च्या खेळाडूंनी पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल. रायडर बाद, दहावी क गडी बाद आणि गुण देण्यात येतो आठवी अ संघाला. अतिशय खेळ पालटून टाकलेला आहे आठवीच्या संघाने दहावी क सोबत आणि अतिशय पुन्हा एकदा आठवी अ च्या विद्यार्थिनीने सर्व गडी बाद केलेले आहे. दोन आणि दोन चार. राहत सारंगची सुपर रेड अतिशय उत्कृष्ट आपल्या संघासाठी योगदान देत असताना पाच गुण, पाच गुण, तीन आणि दोन, पाच गुण आठवी अ या संघाला. अतिशय उत्कृष्ट नियोजन, अतिशय उत्कृष्ट नियोजन. स्कोर स्कोर झालेला आहे दहावी अ, दहावी क दहा गुण आणि आठवी नऊ गुण. अतिशय उत्कृष्ट सामना. खेळ कसा खेळायचा असतो हे या सर्व पट्टीच्या खेळाडूंकडनं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, कारण की दहावी क विरुद्ध आठवी ब हा असा सामना, आठवी अ असा सामना आपल्याला बघायला मिळतोय. शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकतं. रंजक सामन्यामध्ये आजच्या या सगळ्या अंतिम सामन्यांसाठी आपल्या Kharepatan सामाजिक कार्यकर्ते श्री सुजितजी गुरव साहेब यांनी या खेळासाठी ट्रॉफी सर्व उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद साहेब. ऋतुजा पुन्हा आपल्या संघासाठी योगदान देत असताना अतिशय सुंदर. फर्स्ट हाफ संपलेला आहे.
स्कोर सांग.
स्कोर झालेला आहे दहावी क अकरा गुण आणि आठवी अ नऊ गुण. दोन गुणांची आघाडी ही दहावी क या संघाकडे आहे. सुनील जाधव सर आणि कॅमेरामॅन श्री आर्यन सर, गुणलेखिका अमृते मॅडम आणि कोकाडे मॅडम आणि टायमर जे वेळ संचलित करत आहेत असे आमचे गिरी सर आणि पर्यवेक्षक राऊत सर या ठिकाणी आपल्या हिरिरीने मैदानातला सामना पाहण्यासाठी. एक गडी बाद दहावी क आणि गुण मिळतोय आठवी अ ला.
कोणाला गुण गेला?
अतिशय उत्कृष्ट आपल्या खेळाचं प्रदर्शन. दहावी क ने एक गडी टिपलेला आहे आठवी अ संघाचा. एक गडी बाद आठवी अ संघाचा आणि गुण मिळतोय दहावी क या संघाला. पुन्हा एकदा केतकी, केतकीने रेड केलेली आहे. केतकी, केतकी,
लांब राहा रे, लाईनच्या मागे राहा.
केतकी, केतकी अतिशय सुंदर रेड केलेली असताना मिळतोय आठवी अ या संघाला एक गडी बाद दहावी क. ऋतुजा पुन्हा एकदा सर्व्हिस. जोश दिसतोय आठवी अ या संघाच्या खेळाडूंमध्ये. आठवी अ या संघाचे क्लास टीचर श्री ठाकूर सर यांनी पुढे येऊन आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचंय.
बॅटरी डाऊन झाली.
कोणत्याही प्रकारचे पंचांचा निर्णय अंतिम असेल, कोणी आपसात हातवारे करून बोलू नये.
चार्जिंग लावायला सांगा ना, चार्जिंग लावायला सांगा ना.
लावून द्या. चार्जिंग लावायला सांगा, मी घेईन ते पटकन, राहील नाही.
दोन नंबर जर्सी दहावी क आपल्या संघासाठी रेड केलेली आहे. आठवी अ च्या सुद्धा खेळाडूंचं उत्कृष्ट नियोजन. पुन्हा एकदा वेळेचं भान ठेवून ऋतुजाने पुन्हा एकदा सर्व्हिस केली आहे. ऋतुजा आपल्या संघासाठी योगदान देत असताना.
हॅलो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हा अंतिम कबड्डीचा थरार आपण या ठिकाणी थांबतोय. And the raider from standard ten C trying to ride. Let's see what she can do for her team. But it is not possible to break the defense of standard eight A. This is the final match which is being played between the two teams, that is tenth C and eighth A. Now Rahat Sarang is trying her level best. She is a good, good rider, and in the last ride, she is success. What a fantastic ride had been by Rahat Sarang. Simply superb. The Kabaddi is a sport of stamina. Kabaddi is a sport of ठिकाणी दहावी क कडनं राईड करताना दिसते. Let's see what she can do for her team. Simply super, she came back without a point, and now the rider Rutuja from standard tenth A. Both the team, uh, sorry, eighth A, Rutuja Gaikwad. Let's see what she can do for her team. I think she is simply passing the time because Kabaddi is a sport. It's a timing sport and Rutuja's empty ride is there, and now the ride from standard ten C's rider. Let's see what she can do. Good, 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 good. Standard eight A student. Simply superb defend was that, and uh, now पंधरा तेरा अशी परिस्थिती आहे. आठवी अ चे विद्यार्थिनी पंधरा पॉईंटनी आघाडीवर आहेत. And now the ride, let's see the ride of Rahat Sarang. The last or previous ride was uh, very useful for her team because she had got three points. Now the defense of standard eight C To out raider Raj Sarang and now the raid is from ten C. That is the last raid, I think. ही शेवटची राईड. अतिशय सुंदर हा कबड्डीचा अंतिम थरार माध्यमिक विभागाच्या मुलींचा आपण या ठिकाणी अनुभवतोय. दोन्ही तुल्यबळ संघांमध्ये खेळवला जाणारा हा कबड्डीचा अंतिम सामना दहावी क आणि आठवी अ. सुंदर अशी राईड होती आणि या ठिकाणी अंतिम विसल पंचांकडनं दिलेली आहे. पाहूया निकाल. या अंतिम सामन्याचा निकाल आपणासमोर आहे. दहावी क सोळा आणि आठवी अ पंधरा. यावरून लक्षात येईल की जबरदस्त कबड्डीचा हा अंतिम थरार आपण या ठिकाणी अनुभवलाय. दोन्हीही संघातील खेळाडूंचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शैक्षणिक.